झेडपी निवडणुकीच्या मतदानादिवशीच शिंदेंच्या आमदाराची ऑडिओ क्लिप झाली viral. पैशावर किती मतदार घेता येतील, त्या याद्या व्हॉट्सअपवर टाका, अशा स्वरूपाच्या सूचना शिंदेंच्या आमदाराने कार्यकर्त्यांना दिल्या असल्याचा दावा केला जात आहे. पन्नास लाख जावो, कोटभर जावो, दोन कोटी जाऊ देत असे म्हणत खर्चाच्या मर्यादेची कोणतीही अडचण नसल्याचे कथित विधान या ऑडिओत ऐकू येत आहे. कथित ऑडिओ क्लिप माजी मंत्री तानाजी सावंतांची असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
शेवटची किती काढता येतात आपल्याला हिंगणगावमध्ये वेगळी यादी माझ्या याला व्हॉट्सअपला टाकून द्यायची, साहेब इतकी निघू शकतात.
हं, हं. हा हा हा. समोर मी बोलतोय बरं का
आलं लक्षात? हा.
सरपंच,
जवळ्यामध्ये मुस्लिम असेल, दलित असेल, याचं काय करायचं, किती म्हणजे काय, आता तोंडी नुसतं गोड गोड बोलून नाही, आता काम काम दाखवायचं आपलं.
समोर मी बोलतोय. हा. हो हो.
म्हणजे हजार मत हजार रुपयाला पडो, दोन हजार रुपयाला पडो, तीन हजार रुपयाला पडो, तिथं कॉम्प्रोमाइज नाही.
बरोबर.
कॉम्पिटिशन मोठे आपल्याला. ही जी तीन चार गाव आहेत, सिरसाव, वाकडी, हिंगणगाव आणि जवळा, ह्या चार गावामध्ये आपल्याला मागं पडायचं नाही.
हं, जवळ जवळ.
पन्नास लाख जाऊ, कोटीभर रुपये जाऊ, दोन कोटी जाऊ, जे जाऊ ते जाऊ, कळलं का?
बर.
तिथं कॉम्प्रोमाइज करायचं नाही, कोणाचा विचार करायचा नाही. याद्या तयार करायचं आणि सुरू करायचं, कळलं का?
बरोबर.
ही सेन्सिटिव्ह मतदारसंघ झालेला आहे प्रचंड. आणि त्या पद्धतीनं फक्त तुला जे वाटतं ते मला व्हॉट्सअपला टाकायचं, कुणाला बोलायचं नाही एक शब्द. तो जर कुणाला चर्चा नाही, मी असं असं म्हणतो साहेब, मग काय करू, पुन्हा आमच्यातली शहाणी संख्या आहे, काय गरज आहे आता? एवढा मोठा आता दणका झालाय, आपण एवढी मोठी सभा झाली, एवढं मोठं चाललंय, लोक आपल्याच पाठीमाग आहेत, गाफील राहायचं नाही.
यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.